गेल्या रविवारी मुसळधार पाऊस पडत असताना पाली सत्री गोवा येथील धबधब्यावर राज्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो लोकांनी पावसाळी पर्यटनासाठी प्रचंड गर्दी केली. मात्र धबधब्याच्या वाटेवरील एका नदीचे पाणी अचानक वाढल्याने शेकडो तरुण तरुणी तेथेच अडकले होते. अखेर त्यांना सुखरूप सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. या प्रकारची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी अशी मागणी ग्रामीण भागातील नागरिकांनी केली आहे. या थरारक घटनेनंतर वनमंत्र्यांनी पाण्याचा जोर कमी होईपर्यंत तात्पुरती धबधब्यांवर बंदी घातली आहे. आठ दिवसानंतर ते पुढील कृती ठरवणार आहेत. मात्र कोणतीही तकलादू तरतूद करण्याऐवजी सरकारने धबधब्यांवरील मद्यपान, अश्लील नृत्य, सार्वजनिक ठिकाणी मद्याच्या बाटल्या फोडणे, कचरा उघड्यावर फेकणे यासारखी हुल्लडबाजी रोखून ही निसर्गस्थळे अबाधित राखावीत असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. दरम्यान अशा जंगली भागात जाऊन स्वतःच्या जीवाशी खेळण्याचे कारण तरी काय, असा सवाल सत्तरीतील जागरूक लोक उपस्थित करत आहेत. म्हणूनच आता सरकारने धोकादायक धबधब्यांच्या ठिकाणी जाण्यास लोकांना पूर्णतः बंदी घातली पाहिजे. राज्यातील सर्व धबधबे हुल्लडबाजांपासून दूर ठेवण्यासाठी सरकारने कठोर कार्यवाही केली पाहिजे, तरच अशा घटना पुन्हा होणार नाहीत असे स्थानिकांचे म्हणणे आहे. Vidarbha news bureau, Khanapur.